Sinhagad रस्त्यावर उभारण्यात आलेल्या दुहेरी उड्डाणपूल प्रकल्पाचे उद्घाटन 1 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या पुलामुळे फन टाइम थिएटर ते विठ्ठलवाडी हा प्रवास अधिक सोपा आणि सुलभ होणार आहे. सिंहगड रस्ता परिसरातील नेहमीची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हा पूल अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पुण्यातील सर्वात लांब असा हा उड्डाणपूल तब्बल 2.5 किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी 118 कोटी रुपये खर्च करण्यात आले. विशेष म्हणजे सप्टेंबर 2021मध्ये सुरू झालेले हे काम नियोजित वेळेपेक्षा 6 महिने आधीच पूर्ण झाले. या प्रकल्पाचे तीन टप्प्यांमध्ये काम झाले. पहिल्या टप्प्यात 15 ऑगस्ट 2024 रोजी राजाराम पूल चौकातील 520 मीटर लांबीचा उड्डाणपूल 15 कोटी खर्चातून पूर्ण झाला, तर दुसऱ्या टप्प्यात 1 मे 2025 रोजी विठ्ठलवाडी ते फनटाईम पर्यंतचा 2.1 किलोमीटर लांबीचा पूल 61 कोटींच्या खर्चातून खुला झाला आणि तिसऱ्या टप्प्यात गोयल गंगा चौक ते इनामदार चौक हा 1.54 किलोमीटर लांबीचा पूल 42 कोटींमध्ये पूर्ण करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. या उड्डाण पुलामुळे दररोज हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. शालेय बस, व्यावसायिक वाहने, सार्वजनिक वाहतूक यांचा प्रवास अधिक सुकर होणार आहे. नागरिकांचा दररोज 15 ते 25 मिनिटांचा प्रवास वेळ वाचणार आहे. सिंहगड रस्ता धायरी, नरे, खडकवासला, वडगाव बुद्रुक, नांदेड सिटी तसेच बेंगळूर मुंबई राष्ट्रीय महामार्गाशी जोडणाऱ्या मार्गावरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल. पुण्यातील सर्वात लांब दुहेरी उड्डाणपूल आता पुणेकरांच्या सेवेत दाखल झालाय. The police news bureau, Pune.